लहानपणी बघलेलं.
नाही आलं तर
हो.
आई कुठं चालली कामाला?
आई आता घरीच आहे गावामध्येच. हो. हो भेटते की.
किती भेटते?
अं, आता दी अडीच झाली, पण यावेळेस मला दीडच आली होती. अं, आता बाई आता येणार आहे म्हणे आता. आता या एक दोन दिवस ना दिवसात पडेल अडीच. तुम्हाला आज मला नाही.
आम्हाला ती लाडक्या बहिणीची
लाडकी बहीण हो. हा. हम्म. भेटते मला. ठीक आहे, येतो मग. थोडंसं असं तिथं फिरतो. <laughs> हो. अवघड अवघड आहे, अवघड. नाही जमत. हे बघा असं मंदिर आहे, इथं बसायचं. हे- हे मंदिर दिसलं का? महादेव मंदिर, महादेवाचं मंदिर. हे इथं असं बसतात लोक, इथं असं बसतात, बसायचं आहे असं बसायचं बसायचं बसायचं. इथं फुलपाखरं तिथं फोटो फोटो घेतात फुलपाखरायला भरपूर लोक. हे असं गवत आहे मस्तपैकी हिरवं हिरवं, इथं बसायचं आहे, भारी आहे बसायचं वगैरे. पण मला बसवाट नाही गेलं एकटं असल्यामुळं. काय काय इथं असतात आलेली लेकरं बिकरं, कोणी चांगले कोणी वाईट, कोणी कसे कोणी कसे. हे बघा मंदिर असं आहे, भारी आहे, भारी भारी, मस्त मस्त मस्त. लोक तर मला विचारत राहतात बाबा काय झालं काय झालं. हे कशाचे फुलं आहेत? बघू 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 बघू. हम्म. दोन कलरचे आहेत बाबा. ह्या कशाचे आहेत की फुलं हे पण मला तर काय माहीत नाही. निळा कलर आणि गुलाबी कलरचे फुलं. हे असं खाली यायचं. हे बघा तिकडे पाऊस पाणी तळ पाणी आहे भरपूर तळ्याला.
हे इकडून असं यायचं, यायलेत माणसे अजून इकडून यायलेत. हे चित्र विचित्र इकडं फिरतात लोक, कुठले येतात की काय की शूटिंग फिटिंग करण्यासाठी. हे असं इकडं बसायचा बगीचा, त्या पाण्यामध्ये बगळा खेळत आहे. नको बाई इकडं जायला भीती वाटते, भीती वाटते. माणसं इथं आहेत. चला तर आता वापस जाऊ. पाहण्यासाठी आहे भरपूर, पण तिकडं नाही जात, एकटं फिरावं वाटणार गेले. मुलं वगैरे असे आहेत तिकडे, म्हणून फिरावं वाटणार गेले एकटं. हे बघा सिंह, वाघ, अस्वल, तिकडं आहे हरी, तिकडं आहे चित्ता, ते रानगाय आहे का काय आहे की असे फोटो आहेत. तिकडं भारी पाण्या ताळ आहे. आणि हे कचरा कुंडी, हे माणसं येत आहेत. रिटर्न चले, रिटर्न चले जाऊया आता रिटर्न. खूप वेळ झालं बसले एका ठिकाणावर. यूट्यूबचं चालूनच गेलं होतं, पण आता चालायले. चित्ता चित्ता आहे इथं. एक रीळ बनवू काय, एक रीळ बनवू काय बनवू काय आहे बाबा. मस्तपैकी झाडं, फुलं डुल्ल. तर ह्याचे झाड आहे जास्त पिंपळाचे आणि वडाचे, हो का नाही? पिंपळाचे आणि वडाची झाडं आहेत ज्यादा. ते तिकडं गेट जायचं आता, तिकडं रोडला चालले मी. झालं बघून, दर्शन झालं मंदिराचं, सगळं झालं. आता जात आहे. वेळ लागते थोडं. हे कसं झाड आहे बाबा फुलाचं? हे कोणत्या फुलाचं झाड आहे तुम्हाला माहीत असेल तर सांगा प्लीज. हे झाड कोणत्या फुलाचं आहे?